दोन्ही मुले गतिमंद जन्मल्याने आईने दोघांना विहिरीमध्ये ढकलून स्वतः देखील आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उत्तर तालुक्यातील वांगी येथे घडली आहे.
चित्रा बाळासाहेब हाक्के वय वर्ष 28 या विवाहित महिलेनं बुधवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मोठा मुलगा पृथ्वीराज वय वर्ष 5 आणि छोटा मुलगा स्वराज वय वर्ष 1.25 अशा दोघा मुलांना घेऊन विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. उत्तर सोलापूर तालुक्यातील वांगी गावात ही दुर्दैवी घटना घडली. या महिलेनं पिता तायप्पा दिगंबर जानकर यांच्या विहिरीत उडी मारून स्वतःसह दोघा चिमुरड्यांचं आयुष्य संपवलं आहे. दरम्यान पृथ्वीराज आणि स्वराज या दोघा मुलांना ऐकता आणि बोलता येत नव्हतं, त्यामुळं आई चित्रा ही सतत टेन्शनमध्ये असायची. या टेन्शनमध्येच तिनं आत्महत्येचं पाऊल उचललं असावं असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान ज्या विहिरीमध्ये उडी मारून आई चित्रानं दोघा मुलांसह आपलं आयुष्य संपवलं त्या विहिरीत चित्रा आणि लहान मुलगा स्वराज यांचे मृतदेह सापडले. हे मृतदेह उत्तरीय तपासणीकरता सोलापूरच्या छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. आई चित्रा हिनं दोघा मुलांसह विहिरीत उडी मारून केलेल्या आत्महत्येच्या हृदयद्रावक घटनेनं वांगीसह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. मुलांच्या दिव्यांगांवरून आत्महत्या करण्याचा हा प्रकार केला असल्याबद्दल प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असला तरी घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या तपासामधून आत्महत्येचं खरं कारण पुढे येणार आहे.